मराठा व खुला प्रवर्ग आरक्षण सर्वेच्या प्रशिक्षणास सुरुवात. अंबड तालुक्यातील मराठा व खुला प्रवर्ग आरक्षण सर्वेक्षण प्रशिक्षणाचा ग्रामीण भागातील पहिला टप्पा आज 21/1/2024 रोजी सकाळी 11 वाजता पॉलिटेक्निक कॉलेज अंबड येथील सभागृहात सुरू झाला. अंबड तालुक्यात 345 प्रगणक व 23 पर्यवेक्षक यांची नियुक्ती सर्वेक्षणासाठी करण्यात आली आहे. पैकी पहिल्या टप्प्यातील प्रगणक व पर्यवेक्षक प्रशिक्षणासाठी 177 प्रगणक व 12 पर्यवेक्षक यांना प्रशिक्षण देण्यात आले. या प्रसंगी बोलताना श्री चंद्रकांत शेळके तहसीलदार यांनी प्रगणक व पर्यवेक्षक यांची भूमिका स्पष्ट करून सांगितली. विविध 187 प्रश्नांच्या माध्यमातून माहिती जमा केली जाणार असून ही माहिती गोखले इन्स्टिट्यूट पुणे यांनी तयार केलेल्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने संकलित केली जाणार आहे. सदर संकलित केली जाणारी माहिती 5 मॉड्यूलच्या आधारे संकलित केली जाईल. मॉड्यूल ए, ज्यामध्ये मूलभूत माहिती असणारे 14 मुद्दे आहेत. मॉड्यूल बी मध्ये कुटुंबाचे सर्व सामान्य प्रश्न असलेले 20 मुद्दे आहेत. मॉड्यूल सी मध्ये कुटुंबाच्या आर्थिक माहिती विषयाचे 77 मुद्दे आहेत. मॉड्यूल डी मध्ये सामाजिक माहिती असलेले 33 मुद्दे आहेत. मॉड्यूल ई मध्ये कुटुंबाच्या आरोग्य, शिक्षण व सदस्यांविषयी माहिती असलेले मुद्दे आहेत. या प्रसंगी श्री चंद्रकांत शेळके तहसीलदार तथा नोडल अधिकारी, श्रीमती धनश्री भालचिम सहाय्यक नोडल अधिकारी, तालुका मास्टर ट्रेनर भीमराव अंदुरे व संदीप कारमपुरी तसेच प्रशिक्षणास नियुक्त पर्यवेक्षक व प्रगणक उपस्थित होते. अंबड शहरातील प्रगणकांचे तसेच ग्रामीण भागातील उर्वरित 168 प्रगणक व 11 पर्यवेक्षक यांचे प्रशिक्षण दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता पॉलिटेक्निक कॉलेज अंबड या ठिकाणी होणार आहे. प्रत्यक्ष सर्वेक्षण दिनांक 23 जानेवारीपासून सुरू होणार असून 31 जानेवारीपर्यंत चालणार आहे. तालुक्यातील सर्व नागरिकांनी आपल्याकडे येणाऱ्या प्रगणक यांना आपली सर्व माहिती उपलब्ध करून द्यावी, असे आवाहन तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी याप्रसंगी केले. प्रशिक्षणास यशस्वी करण्यासाठी व्ही. डी. घुले, भागवत देशमुख यांनी विशेष प्रयत्न केले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.